नमस्कार मंडळी, मी वंदना. आज आहे दीप अमावस्या, म्हणजेच दिव्यांची पूजा करायची अमावस्या. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम असे म्हणून घरातील मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेणे हे आपल्या घरी पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे. ही वेगळी गोष्ट आहे की आजच्या आधुनिक जगामध्ये विजेचे वेगवेगळे प्रकारचे दिवे निघालेले आहे. तरीही आजही आपण देवासमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावतो. त्याचे कारण असे की तेलाचा किंवा तुपाच्या दिव्याने अंधकार दूर होतो व त्याचा सात्विक असा प्रकाश पडतो आणि नजरेलाही पवित्र आणि सुखद वाटते. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील अमावस्या. ह्या अमावस्येनंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. तुम्हा सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतो भरपूर असा पाऊस आणि आभाळाने दाटून आलेला पसरलेला सगळीकडे थोडासा अंधकार. तो अंधकार दूर करण्यासाठीच म्हणून की काय, घरात इकडे तिकडे पडलेले, धुळेने माखलेले असे सर्व दिवे आज गोळा करून ते स्वच्छ केले जातात आणि एका चौरंगावर किंवा पाटावर त्यांची मांडून पूजा केली जाते. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार असे महत्त्व आहे. आपल्या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. या दिव्याच्या ज्योतीप्रमाणे आपल्या सर्वांच्या घरातील आयुष्यातील अंधकार दूर व्हावा आणि सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदो ह्या दीपाअमावस्येच्या शुभेच्छा. दीप अमावस्येला आषाढ अमावस्या असेही म्हणतात. आषाढ अमावस्या ही चतुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून ओळखली जाते. ह्याच अमावस्येला गतहारी अमावस्या असेही म्हणतात. पण गतहारी हा शब्द बदलून हल्ली ह्या अमावस्येला गटारी अमावस्या चेष्टेने म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आपले पूर्वज अमावस्याला पृथ्वीवर येतात असे समजले जाते. तसेच दीप अमावस्येला आपल्या वंशाचा दिवा म्हणजेच मुलगा व आपल्या वंशाची पणती म्हणजे मुलगी ह्या दोघांची पूजा केली जाते. अशा प्रकारे आपण दीप अमावस्येची माहिती थोडक्यात बघितलेली आहे.
तर मंडळी, आषाढ महिना आलेला आहे संपत आणि उद्यापासून होत आहे श्रावणाला सुरुवात.
आषाढ महिन्यात आपल्या शेतात किंवा गावात लक्ष्मी आईचे मंदिर असेल तर तेथे नैवेद्य नेण्याची पद्धत आहे. आषाढ महिन्यात तीनदा नैवेद्य नेले जातात. तसे आम्ही आषाढ सुरू झाल्याबरोबर नैवेद्य नेले होते आणि आज पुन्हा एकदा नैवेद्य घेऊन जायचे आहे. माझ्या माहेरच्या शेतात दोन ठिकाणी मावलाया आहे. आज आपल्याला तिथेही नैवेद्य घेऊन जायचा आहे. अक्काने केलेली आहे नैवेद्य भरायला सुरुवात. ती स्वतः तिच्या हाताने नैवेद्य भरवत आहे. आणि शाळेतून आल्यावर परी आणि दादूचे सुरू झाले आहे टेलरवरती लिखाणकाम. शाळेत जाणाऱ्या मुलांना त्यांच्या
कशाचं ड्रॉइंग आहे?
वह्यामध्ये जास्त लिहिण्यापेक्षा इतर ठिकाणी लिहायला जास्त आवडते.
मोर असा असतो का?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बस.